भरपूर झाले 92 नंबर.
आपल्याला सावली असं बसायचं का? असं बसू, असं जरा दिसतंय बरं, या बाजून दिसत नाही.
उन्हामुळे थोडं इथं चांगली बा.
नाही बाई, तिकडं लय मच्छर, मच्छर लय चावत्यात आपल्याला, बसून द्यायचं नाही मच्छर. ते रे इथं ठेव पुढची. हां. चार्जर टाक.
काय शीट बरोबर.
तुटायचं ह्याच्यात.
जय महाराष्ट्र. काय दिसलं नाही मग?
तुम्हाला रोज बघतोय तर दिसलं नाही तुम्ही.
ही आज होती की मीटिंग, तिथंच होतो.
हा? इथं रस्त्यावर सारखी गाडी दिसते नाक्यावर.
हा, काय चाललंय मग?
जावेद मेंबर दिसलो, जावेद मेंबर.
नाही दिसलं इकडं.
ना का?
नाही नाही.
कोण आलं मग?
यांची गाडी.
होय.
आम्हीच आहे इथं दुसरं कोण आहे?
जाऊ का?
हा हा हा. चला, आवाज. नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे, नुकसानग्रस्त शेतकरी, शेतकऱ्यांना भरीव मदत मिळावी म्हणून बच्चू कडूंची महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू आहेत. तसंच खरंखुरं शेतकऱ्याचं जे किती नुकसान झालं आहे महाराष्ट्रभर याचा खरंच प्रशासनाला सुद्धा अंदाज आलेला नाही. आणि प्रशासनाने जे जाहीर केलेली मदत आहे ही मदत तुटपुंजी आहे आणि प्रशासनाची जी मदत आहे म्हणजे एक प्रकारे तोंडाला पानं पुसणारी मदत आहे. प्रशासनानं सरकारनं जी भरीव मदत करायला हवी होती ती भरीव मदत केलेली आपल्याला कुठंतरी दिसत नाही. पण नॉमिनल असे अंबादास भगत झालेल्या सर्वांना मदत करा शेतकरी सरकारचे अंबादास भगतांचा मेसेज आहे. सरकारनं जशी मदत करायला पाहिजे होती तशी केलेली नाही. काल बघा संभाजीनगरला उद्धव ठाकरेंची देखील सभा झाली, त्यामध्ये देखील त्यांनी ह्या मदतीची सगळ्या चिरफाड केलेली आहे. म्हणजे खरेखुरीची मदत खूपच कमी आहे. म्हणजे अगदी बाबा गाय 1.5 लाखाला आणि गायला आम्हाला 30, 35, 37 हजार रुपये, कोंबडी आमची 500ला जाते त्याला 100 रुपये दिले जाते. म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्याची थट्टा आहे असं काहीसं चित्र आहे. आणि शेतकऱ्याचं नुकसान तर मोठ्या प्रमाणात झालं आहे. म्हणजे अगदी शेतकरी हातबल झाला आहे. शेतकऱ्याचं नुकसान सांगता येत नाही, मोजता येत नाही एवढं झालं आहे. शंकर बोडके, शेतकऱ्यांना मदत पोचल्यासाठी काहीतरी उपाययोजना करा दादा. तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे आणि मदत मात्र तुटपुंजी आहे. म्हणजे अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहिलेले आहेत बघा. आता शेतकरी तर मदतीपासून वंचित आहे, परंतु सरकार म्हणून ह्याच्यावरती काय उपाययोजना सरकार करते? सरकारनं फक्त मदत जाहीर केली पण 1 रुपया अजून कोणाला दिलेला नाही, मिळाला नाही कोणालाही 1 रुपया. तर असेच काही 2-3 विषय आहेत, याच विषयांची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. मोबाईल काढा, विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये 6 जूनपासून म्हणजे देशामध्येच आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं पाऊस पडतो. तारखा ज्या असतात ह्या वेगवेगळ्या असतात. महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं 6 जूनपासून पावसाला सुरुवात होते. 6 जूनपासून पाऊस जो सुरुवात होतो आपला, तो पाऊस तसाच वाढत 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 जातो आणि ऑक्टोबर नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये तो थोडा थोडा कमी कमी परतीचा पाऊस ज्याला आपण म्हणतो, म्हणजे असा जो वाढत वाढत येतो बंगालच्या उपसागरात सागरापासून जे पावसाला सुरुवात होते, केरळ, तामिळनाडू असेल ह्या सगळ्या राज्यांपासून. त्यानंतर बघा आपल्याला पाऊस हा <clears throat> आता जो परतीचा पाऊस सुरू आहे आपला, आणि परतीच्या पावसामध्ये देखील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. आणि जून जुलैमध्ये जो पाऊस झाला, <clears throat> जून जुलै मार्च ह्या पट्ट्या ह्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता. आणि पहिल्याच पावसाचं आपल्याला नुकसान भरपाई मिळाली नव्हती, तर दुसऱ्याचं कधी मिळणार असं झालेलं आहे. म्हणजे पहिल्याच पावसानं माणसं बेजार झाली होती, बेहाल झाली होती. त्यात पुन्हा दुसऱ्या पावसानं कंबारडं मोडलं गेलं. आणि दुसरा पाऊस पडल्यानंतर वाटलं होतं की बाबा पहिल्या पावसाचं तरी नुकसान मिळेल, पहिल्या पावसामध्ये जे नुकसान झालेलं आहे हे तरी वेळेला मिळेल असं वाटलं होतं, परंतु ते मिळालं नाही आणि हे अजून लटकूनच राहिले असं एकंदरीत कुठंतरी आपल्याला दिसतंय. म्हणजे आता बघा, नुकसान भरपाई हे <clears throat> नुकसान भरपाई साहजिकच मिळणं गरजेचं होतं, परंतु ही कुठंतरी आपल्याला अजूनपर्यंत तरी नुकसान भरपाई मिळाली असं दिसत नाही. तर बघा, काहीसं आता अनेक शेतकऱ्यांना आपण भेटलो. मी बऱ्याच शेतकऱ्यांचा बऱ्याच भागातला तरी दौरा देखील केलेला आहे की शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी म्हणून. आता असेच आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्या देखील अनुभवातून ते आपल्याला सांगतील किंवा शेतकऱ्याचं खरंच किती नुकसान झालेलं आहे. नमस्कार साहेब, विलासजी नमस्ते. किती नुकसान झालेलं आहे, यांचं देखील काय नुकसान झालेलं आहे ते देखील सांगतील. त्यांनी देखील अनेक भागांचा दौरा केलेला आहे, ते आपल्याला काय सांगतायत ते ऐका. लय वादग्रस्त बोलू नका. इथं इथं थांबा, इकडून ह्या बाजून जरा दिसतंय बरं. दिसतंय का?
या
तुमचं नाव सांगा तुमचं.
मी शिवसेना शहर प्रमुख मेजर महादेव सोमवंशी, इंदापूर. मी माढा तालुक्यामध्ये
कुठं कुठं तुम्ही फिरला आणि
माढा तालुक्यामध्ये गेलेलो होतो. सीना नदीच्या कडेला बऱ्याचशा ठिकाणी कधीही नदी आहे असं वाटत नव्हतं, पण त्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे अतिशय नुकसान शेतीचं झालेलं आहे. शेतीबरोबर पिकं वाहून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, घरांमध्ये काहीसुद्धा राहिलेलं नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. तरी सरकारने याकडे दुर्लक्ष न करता दीपावलीच्या अगोदर उद्धव साहेबांनी जसं सांगितलं किंवा शेतकऱ्यांच्या घरात खाण्यासाठी सुद्धा काय राहिलेलं नाही, तर त्या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर त्यांची दीपावली कशी साजरी केली जावी त्याप्रमाणे लवकरात लवकर त्यांना आर्थिक सहाय्य द्यावं, ही माझी शासनाला नम्र विनंती आहे.
नुकसान किती किती झालंय कुठं कुठे ते सांगा.
माढा तालुक्यामध्ये नदीच्या कडेला बघितलं मी, 100% जमीन तर अशी वाहूनच गेलेली, पिकं सगळी वाहून गेलेली आहेत, घरामध्ये काही राहिलेलं नाही, जनावरं सगळी म्हणजे ज्यांची बांधलेली गोठ्या त्यांना जनावरं त्या गोठ्यातून बाहेर काढण्यासुद्धा टाईम मिळाला नाही, एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
तुमच्या जवळपासचं कुठं कुठं नुकसान झालं ते सांगा.
आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये तसं विचार केला तर एवढं काही नुकसान झालेलं नाही, पण ज्या मराठवाड्यामध्ये बीड असू द्या, उस्मानाबाद साईडला असू द्या, त्या साईडला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्रातल्या 8 जिल्ह्यामध्ये जास्त असं नुकसान झालेलं आहे.
हां, 8 जिल्ह्यामध्ये तर त्यांच्या घरची परिस्थिती एवढी बेकार झालेली आहे, तरी आपल्या नागरिकांनी ज्या दुसऱ्या तालुक्यातली जिल्ह्यातील जी शेतकरी त्यांनी त्यांच्यासाठी जे मदत होता होईल, मुंबई पुण्याहून किंवा कोल्हापूर साईडनं सुद्धा बरीचशी मदत त्यांना आलेली होती.
तर बघा, हे होते आपल्यासोबत सध्या आता सूर्यवंशी साहेब, सोमवंशी. त्यांनी देखील त्यांच्या पद्धतीनं म्हणजे सांगितलेलं आहे ते त्यांनी कुठं कुठं पाहिलेलं आहे. तुम्ही किती नुकसान सांगितलं तरी हे सरकार तुम्हाला नुकसान भरपाई देणार नाही. परंतु आता बरोबर आहे तुमचं, नुकसान भरपाई देणार नाही, परंतु नुकसान भरपाईसुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी आता शेतकऱ्याची परिस्थिती आहे, मनस्थिती आहे. म्हणजे जे नुकसान झालेलं आहे हे सरकारनं तात्काळ नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशीच काहीशी सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आता बघा, सरकारनं जे जाहीर केलेलं आहे पॅकेज 31,000 कोटीचं, हे 31,000 कोटीचं पॅकेज हे सध्याचं फसवं पॅकेज आहे, फसवं पॅकेज आहे असं काहीसं दिसतंय. परंतु आता ह्या सरकारला सळो का पळो करून सोडलं पाहिजे म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी. आता सरकारला बघा इतरत्र गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ आहे, इतर ठिकाणी पैसे खर्च करायला वेळ आहे. म्हणजे जसं बघा आता आपल्याकडं कोल्हापूरवरनं ह्याचा जो महामार्ग काढलेला आहे, कोणता महामार्ग, कोल्हापूरवरनं एक महामार्ग काढलेला आहे मोठा, त्याला 80,000 कोटी रुपये सरकारनं त्याच्यासाठी खर्च करायचं असं ठरवलेलं आहे आणि त्याचं नियोजन केलेलं आहे 80,000 कोट रुपयाचं. मी बी शेतकरी आहे पण देता घेता कुठून. <laughs> बघा, ते सरकारनं 80,000 कोटी रुपयाचं रोडचं काम सुरू केलेलं आहे. कोल्हापूरवरनं जो त्याचा मोठा रोड काढलेला आहे तो म्हणजे जसा आमचा नागपूरवरनं मुंबईला काढलेला आहे अशाच पद्धतीचा कोल्हापूरवरनं एक मोठा रोड काढलेला आहे. तर सरकार सांगतंय की पैसे नाही आणि शेतकऱ्याला द्यायला फक्त पैसे नाही, पण इतर जी विविध कामं आहे ती आता हा रोड तयार नुसती ह्या रोडचे फक्त घोषणा झाली, घोषणा होण्याच्या अगोदर या रोडच्या कडेला सगळ्या हजारो एकर जमिनी ह्या पुढाऱ्यांनी घेतल्या गेल्या. म्हणजे जे आमदार खासदार महाराष्ट्रातले आहेत या सगळ्यांनी त्या रोडच्या कडेला जमिनी घेतल्या आणि अगोदर जमिनी घेतल्या आणि त्यानंतर रोड हा जाहीर करण्यात आला. म्हणजे बघा, रोड जाहीर केला आणि साहजिकच ह्या ज्या मोठ्या मोठ्या लोकांनी ज्या जमिनी घेतल्या होत्या आमदार खासदारांनी, त्यांच्या जमिनीला मोठ्या प्रमाणामध्ये बाजारभाव मिळालेला आहे.
हॅलो, हां हां बोला.
आता या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत ह्या सगळ्या पुढाऱ्यांच्याच आहेत.
हां, मुंबईला पाटील आहे का पाठवायचं आहे?
आपल्या मुख्यमंत्र्यांनी एवढ्या मोठ्या होर्डिंग लावल्या, करोड रुपये खर्च केला, दादा त्यांना लाज वाटत नाही का? बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. बघा, मुख्यमंत्री महोदयांची मध्ये एक टीव्हीला जाहिरात होती आणि ती जाहिरात अशी होती की शिवाजी महाराजांना हात जोडले होते, नतमस्तक झाले होते याची जाहिरात. बघा मित्रांनो, ही जाहिरात 68 कोटी रुपयाची जाहिरात होती सगळ्या महाराष्ट्रातल्या चॅनल्सला, म्हणजे सगळीकडे 68 कोटीची जाहिरात दिली होती. तर हा जो वायफळ जाणारा जो खर्च आहे, सरकारने या खर्चावरती कुठंतरी मर्यादा आणली पाहिजे आणि इतरत्र जो होणारा खर्च आहे हा खर्च टाळला पाहिजे. आता बघा, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला TV channel सुरू केला की काय बातम्या दिसतात.
डबल
कालचा जो मुंबईमध्ये जो जैन धर्मीयांचा जो कार्यक्रम झाला, म्हणजे जैन धर्मीयांचे जे गुरु आहेत सगळे, म्हणजे महंत असतात, त्यांनी जी भाषणं केली तर ते स्वतः उमेदवार उभे करतील महानगरपालिकेला वगैरे, पक्षाची निर्मिती वगैरे, हे म्हणजे सरकार आणि हे जे मीडिया आहे, काय काय मीडिया जे आहेत चॅनल्सवाले, म्हणजे खरोखर जे दाखवायला पाहिजे होतं ते दाखवलं जात नाही.
हां.
म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान आता पूर आला तेवढ्यापुरतं ते दाखवलं गेलं, परंतु पुढं त्या शेतकऱ्याला किती मदत मिळाली हे सुद्धा सगळ्या चॅनल्सनी दाखवलं पाहिजे, मीडियाने दाखवलं पाहिजे. तेव्हाच सरकारला सुद्धा कळेल आणि सरकारला सुद्धा जाग येईल की खरोखर बाबा एवढं नुकसान झालेलं आहे. आता मी काल
हॅलो.
बऱ्याच पट्ट्यामध्ये असं गेलो होतो, फिरलो होतो. करमाळ्याच्या म्हणजे जामखेड जामखेड आणि करमाळ्याची जी नदी आहे त्या नदीच्या कडेच्या गावांना भेट दिली होती, तिकडं भेट दिली होती.
इथं येऊन
तर आता पूर ओसरल्यानंतर कळतंय की खरोखर किती नुकसान झालंय शेतकऱ्याचं. म्हणजे नुकसान पाणी आलंय, पाणी वाहिवाटतंय त्यावेळेस ते नुकसान कळत नाही किती झालंय ॲक्च्युली. आता ॲक्च्युली नुकसान हे पाऊस संपल्यानंतर कळतंय, ते तिथलं पाणी ओसरल्यानंतर. अनेक काही भागामध्ये आता मी काल केमला गेलो होतो. केमचं जे तिथं एक तळ आहे बघा, केमच्या अलीकडं, तर ते गेल्या 20-25 वर्षात ते तळं कधीच भरलेलं नव्हतं. म्हणजे इंग्रजांनी बांधलेलं ते तळं आहे बघा. तर ते तळं भरून आता पाणी आजूबाजूने त्याच्या वाहतंय, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये तळं भरलंय. म्हणजे मागच्या 20 वर्षात ते कधीच तळं भरलं नव्हतं, परंतु आत्ता ते वडशिवण्याचं तळं आपण त्याला म्हणतो बघा, वडशिवण्याचं तळं. तर त्या तळ्यामध्ये रमेश पाटील, कडाळे पाटील, आमची बी गावात सुगावला झालं. <laughs> आपल्या महाराष्ट्राचे नेते, तीन नेते असे आहेत ती तीन तिगाड काम बिघाड. बरोबर आहे साहेब. नवनाथ तंत्रपुरे. तर बघा कशा पद्धतीनं म्हणजे एवढं मोठं नुकसान झालेलं असताना सरकार हे जाणीवपूर्वक नुकसान भरपाई द्यायला टाळाटाळ करते आणि जी नुकसान भरपाई आम्हाला दिली गेलेली आहे ती एकदम तुटपुंजी नुकसान भरपाई दिलेली आहे. म्हणजे त्या नुकसान भरपाईने काहीच होत नाही. दात टोकरून पोट भरतंय का? नाहीच भरत नक्कीच. तर अशा पद्धतीची जी नुकसान भरपाई सरकारने दिलेली आहे ही नुकसान भरपाई सरकारनं न देता भरीव अशी मदत केली पाहिजे. म्हणजे साधारण आता हे 31,000 कोटीमध्ये काहीच होणार नाही. आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी, कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी मदत करायला पाहिजे होती. रमेश पाटीलजी, आमच्या गावात पंचनामा झाला नाही. हे तर पंचनाम्याचं तुम्हाला सांगतो की पंचनामा हा कुठच्याच गावामध्ये झाला नाही. तलाठी कार्यालयानं सांगितलेले शेतकऱ्यांना की हे फॉर्म घ्या आणि त्याच्यावरतीच तुम्ही लिहून द्या तुमचं काय काय नुकसान झालेलं आहे, आणि मग ते आम्ही सरकारकडे पाठवतो. मग हे तलाठी ग्रामसेवक हे कधीच शेतकऱ्याच्या बांधावरती आलेले नाहीत. बांधावरती येऊन त्यांनी पंचनामाच केलेला नाही. त्याच्यामुळं खरं खुरं किती नुकसान झालंय खरं कोणाचं हेच सरकारला पण कळालेलं नाही. फक्त सरकारी जो आकडा असतो की समजा 70 लाख हेक्टरची लागवड झालेली आहे आणि सरकारनं जाहीर केलं त्यातलं 63 लाख हेक्टरचं नुकसान झालंय अंदाजेच, परंतु फक्त नुकसान झालं म्हणून चालणार आहे का? तर ते किती नुकसान झालंय? नवनाथ जींचा मेसेज आहे, पाण्यात सोयाबीन कापलोय शेतात मानवत जिल्हा परभणी, परभणीवरून मेसेज आलेला आहे साहेबांचा. तर सोयाबीनचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, पण हे सरकार तुमच्या दारी आलंय का की हे तलाठी ग्रामसेवक हे स्वतः येऊन त्यांनी पाहणी केली का तुमच्या तिथं येऊन की पंचनामे करताना की बाबा कोणाचं 1 एकर सोयाबीन आहे, कोणाचं 2 एकर सोयाबीन आहे, फक्त कागदावरतीच हे म्हणजे फक्त जाग्यावरती येऊन ह्यांनी पंचनामे करायला पाहिजे. फक्त सोयाबीनच वाहून गेले का शेती पण वाहून गेली, खरडून गेली ती जमीन खरडून गेली, हे सुद्धा पंचनाम्यामध्ये यायला पाहिजे. परंतु हे जे सरकारी कर्मचारी आहेत, तलाठी, ग्रामसेवक, त्या तलाठीच्या हाताखालची माणसं, मंडल अधिकारी असतील, नायब तहसीलदार असेल, तहसीलदार असेल, कृषी विभागाचे अधिकारी असतील, हे अजूनपर्यंत तर जाग्यावरती आलेले नाही. एकरी 8,000 रुपये जी तनपुरे साहेब, नवनाथजी, तर एवढ्या नुकसान भरपाईनं काय होणार? बघा तुम्हाला सांगतो, जर आम्हाला फक्त सोयाबीन जर पेरायचं असेल तर 20-22 हजार ते 25 हजारापर्यंत त्याचा खर्च येतो सोयाबीन पेरायला, आणि सरकार आम्हाला हेक्टरी देणार आहे 18-20 हजार रुपये, म्हणजे एकराला आमच्या 5-6 हजार रुपये येणार आहेत. 5,000 आणि 6,000 रुपयामध्ये काय होतं नेमकं? महाराष्ट्रामध्ये शेतकरी 5 कोटी शेतकरी आहेत. किती? 5 कोटी शेतकरी आहेत. सरकारनं 31,000 कोटीची मदत जाहीर केली. 31,000 भागिले 5 कोटी जर केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला 5-5.5 हजार रुपये फक्त येत आहेत. मग आज शेतकऱ्याला मदत करायची म्हटलं की 5,000 6,000 रुपये मदत केली जाते, आणि हीच मदत जर एखाद्या उद्योगपतीला करायची म्हणलं, उद्योगपतीला जर जागा द्यायची म्हणली, आता बघा आपल्या लातूरच्या पट्ट्यामध्ये त्या अडाणीला किती एकराची जागा दिली, हजारो एकर त्याला फुकट एक रुपया भाडं, 1 रुपया नाममात्र भाड्यावरती ती जागा दिली गेलेली. किती? 1 रुपया भाड्यावरती. म्हणजे उद्योगपती धार्जिन हे सरकार, म्हणजे कुठचं सरकार असू द्या, काँग्रेस असू द्या, भाजप असू द्या, सगळीच सरकार शेतकरी धार्जिन नसून ती उद्योगपती धार्जिन आहेत. साहेब, जालना जिल्ह्यात दुष्काळी किती येणार आहे मदत? जनार्दन दुसरा संतोष शिंदे यांचा मेसेज आहे, पीक विमा. पीक विम्याचे तर पैसे मिळालेच नाही कोणाला, त्या कंपन्या पळून गेल्या, पसार झाल्या. ज्यांनी ज्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा उतरवला होता त्या त्या कंपन्यांनी पंचनामे केले, परंतु पैसे आले नाही. आता ते पीक विमा एजंट जे आहेत त्या कंपन्यांचे, ते जर भेटले तर त्यांना शेतात नेऊन बांधून ठेवलं पाहिजे आपण, की बाबा आमचे पैसे का आले नाही आतापर्यंत, ते आमचे पैसे दे. तुम्ही 1 रुपयात आमचा पीक विमा, बाकीचे सरकारने पैसे भरलेले आहेत ना त्यांना, मग त्यांचं काम नाही का हे देणं? 14 ऑन लाईक दोन शिंदे साहेब, बरोबर आहे. तर बघा अशा पद्धतीनं म्हणजे सरकार जे आपल्याला पैसे देतं हे एकदम म्हणजे एक चिल्लर पद्धत जशी असते, आपण जे म्हणतो का चिल्लर, तशा पद्धतीनं आपल्याला सरकार पैसे देते. सरकारनं आपल्याला हेक्टरी 50,000 रुपये द्यायला पाहिजे होतं, म्हणजे आपला जो एकरी खर्च 20,000 रुपये होतो, म्हणजे 20,000पेक्षा जास्त होतो. म्हणजे आपल्याला सोयाबीन पेरायचं असेल, उडीद पेरायचं असेल, मका पेरायची असेल, किंवा म्हणजे हे जे भुसार धान्य आहे आपलं, हे कोणचंही भुसार धान्य पेरायचं म्हणलं तर 20, 22, 25 हजारापर्यंत आपल्याला खर्च येत असतो. आणि तेवढा तरी खर्च कमीत कमी सरकारनं दिला पाहिजे. परंतु सरकार आपल्याला खेळवतंय, सरकार आपल्याला तुकड्यावारी जगवतंय, म्हणजे असं उगाच काहीतरी दिल्यासारखं देतंय सरकार, किरकोळ किरकोळ गोष्टी. उद्योगपतींसाठी अनेक सवलती निर्माण करतोय, अनेक काय काय देतंय उद्योगपतींना, आणि शेतकऱ्याला मात्र हिडसतंय पिडसतंय. अशा पद्धतीनं सरकार आपल्याला करतंय बघा. म्हणजे सरकारची ही जी पॉलिसी आहे ही अतिशय भयानक अशी आहे. आता आमच्या बांधावरती जाऊन पंचनामा करणं गरजेचं असताना सरकार बांधावरती अजिबात गेलेलं नाही. सरकारचा एकही माणूस बांधावरती गेलेला नाही. ज्या वेळेस पाऊस पडत होता त्याच वेळेत हे पावसाच्या दरम्यान फक्त पाऊस बघायला तिथं गेले, पिकनिक म्हणून हे सध्या तिकडं गेले सगळे पिकनिक बघायला. जसं आपण जातो, बाबा बाबा कसा पाऊस पडतोय रे, कसा वाहतोय बाबा, इकडून तिकडून, कुठल्या कुठल्या झऱ्यानं, कुठल्या कुठल्या ह्याने, कुठल्या कुठल्या गावात पाऊस कसा पाहतोय. म्हणजे आपण जसं सहलीला गेलो का नाही फिरायला, कुठं पावसाळा असता किंवा पॉईंट असतात ना फिरायचे पॉईंट, कुठं कुठं जायचं, तर अशा पॉईंटला कसं जातो, अशा पद्धतीने हे पुढारी त्या त्या ठिकाणी जाऊन ते बघायला जातात बघा पॉईंटवरती. असं काहीसं चित्र आहे. तर हे फक्त पिकनिकला गेल्यासारखं तिथं तिथं जाऊन आलेली आहे ती फक्त बघून. पण हो ना साहेब, पंजाबच्या शेतकऱ्यांना पैसे भेटले पण रानातून पाणी निघण्याआधीच. अहो आपल्याकडे जून जुलैमध्ये जो पाऊस पडला गेला त्या पावसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं जून जुलैच्या पावसात. आणि त्या काळामध्ये लोकांनी 1 रुपयामध्ये पीक विमा उतरवला होता. त्या पीक विम्याचे पंचनामे करून गेले ते कंपनीवाले, परंतु ते परत माघारीच आले नाही ते नुकसान भरपाई द्यायला. सरकारकडे तक्रारी केल्या, सरकार काय करणार, त्या कंपन्या सरकारी जे आमदार खासदार लोक आहेत ह्यांच्या नातेवाईकांच्या आहेत त्या, ते कशी परत येणार आहे ती?
म्हणजे हे सगळं मिळून मिसळून सगळी लुटमार चालली का काय असं एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. त्यामुळं पीक विम्याचे सुद्धा लोकांना पैसे नाही मिळाले. आता पंजाब सरकारनं तुम्ही जे सांगताय, उत्तमजींचा मेसेज आहे, विकास आप्पा ऑफिशियल, राम राम भाऊ, राम राम. <laughs> तर खरं पाहता बघा, आता काही लोकांचं मत असं येतं की बाबा इतर देशामध्ये शेतकऱ्याला सरकार करतो का मदत? लाईक डन, ओके, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे चॅनल वाढला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नवनवीन व्हिडिओ गेले पाहिजे. नवनवीन जे माझे विषय असतात आजचे बघा आहेत, म्हणजे मी यूट्यूबला जे माझे व्हिडिओ टाकलेले आहेत, व्हिडिओ माझे यूट्यूबला आपण सर्च करा भीमराव की सत्ता संघर्षाचे जे निकाल आहे कडाळे पाटील या यूट्यूब चॅनलला अवश्य बघत.